नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. मंडळी, याच्या आधीच्या म्हणजे गेल्या भागामध्ये आपण जाणून घेतलं शनी आणि शुक्र ग्रहांची होणारी शुभयुती मेष ते कन्या राशींच्या जातकांसाठी कशी राहणार आहे. तो व्हिडिओ नसेल पाहिलं तर अवश्य पहा. विषय मोठा असल्यामुळे उरलेल्या सहा राशी म्हणजे तूळ ते मीन म्हणजे सात ते बारा राशींबद्दल आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत. शनी आणि शुक्र ग्रहाची या महिन्यामध्ये जी युती होते ती सात मार्च ते एकतीस मार्च पर्यंत असणार आहे, जी सुरू झालेली आहे. काय असणार आहेत लाभाची गणितं आणि कोणत्या गोष्टींची घ्यावी लागणार आहे आपल्याला काळजी आणि कोणत्या गोष्टीचं करू शकता आपण नियोजन, या सगळ्या गोष्टींचा विचार आपण आजच्या या भागामध्ये माहिती करणार आहोत. शनी आणि शुक्र हे दोन ग्रह एकमेकांचे मित्र असल्यामुळे जेव्हा हे दोन्ही ग्रह एकत्र येतात, ज्याला आपण दोन ग्रहांची युती होणं म्हणतो, त्यावेळी साहजिकच शुभ ग्रह एकत्र आल्यामुळे शुभ परिणाम मोठ्या प्रमाणात निर्माण होतात. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हाट्सअप करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन याची माहिती घेऊ शकता आणि त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करू शकता. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरूनच ऑनलाईन पद्धतीने केलं जातं, प्रत्यक्ष भेट नाही. त्यामुळे अगदी आपण देशातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्याकडून सहज मार्गदर्शन घेऊ शकता ऑनलाईन पद्धतीने. संपर्क number nine eight nine two one five six one six three खाली डिस्क्रिप्शन आणि थंबनेलवरती दिलेला आहे. चला सुरू करूया आजचा विषय. सातव्या राशीपासून, सातवी म्हणजे तूळ राशी, शुक्र ग्रहाची. आपल्या राशीच्या शुभ अशा पंचम स्थानात शुक्र शनीचा शुभ असा युतियोग तयार होतोय, ज्यामुळे त्याचा सर्वाधिक लाभ पहिल्यांदा कोणाला होईल तर विद्यार्थी वर्गाला. आपल्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या संदर्भात महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी तसेच उच्च शिक्षणासाठी परदेश गमन करण्याच्या विचारात असल्यास अवश्य आपला हा निर्णय अंमलामध्ये आणण्यासाठी जी काही योग्य पावलं उचलावी लागतात ती अवश्य ह्या काळात तुम्ही उचलायला सुरुवात करू शकता. याच काळामध्ये शेतजमीन, बांधकामाची जमीन या संदर्भात खरेदी विक्रीचे व्यवहार यशस्वीपणे करण्याची संधी सुद्धा आपण घेऊ शकता. बऱ्याच काळापासून जमीन जुमल्याची रखडलेली कामं मार्गी लावण्यासाठी अवश्य याच कालखंडाचा निर्णय आपल्याला यश मिळवायला मदत करू शकतो. दाम्पत्य जीवनामध्ये ज्यांना संततीचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी अवश्य या काळामध्ये डॉक्टरांचा सल्ला घेऊन संततीचा निर्णय घेण्याचं प्लॅनिंग करू शकता. फायनान्स, लॉ, ॲग्रिकल्चर अशा विषयात शिक्षण घेऊन किंवा शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांनी आपल्या याच विषयामध्ये करिअर निर्माण करण्याच्या हेतूने योग्य ते निर्णय घेण्यासाठी आणि प्रत्यक्ष कार्यात सहभागी होण्यासाठी ही वेळ आपल्यासाठी अतिशय लाभाची राहणार आहे, तेव्हा अवश्य पावलं उचलू शकता. तसेच ज्यांना शेअर मार्केटमध्ये करिअर सुरू करायचं आहे त्यांनी योग्य अभ्यास आणि योग्य मार्गदर्शन घेऊन जी कामाची सुरुवात करण्यासाठीची जी वेळ लागते तीच ही वेळ आपल्यासाठी शुभ आणि अनुकूल राहील.
शेअर मार्केट, कायदा, शेती अशा विषयामध्ये करिअर सुरू असलेल्या मंडळींना आपल्या कार्याचा विस्तार करण्याच्या दृष्टीने अवश्य योग्य ती पावलं आपण उचलू शकता. योग्य ते निर्णय घेण्यासाठी त्या संदर्भात अवश्य विचार करण्याचा हा कालखंड आहे आपल्या राशीला. त्यानंतर येते आठवी म्हणजे वृश्चिक, मंगळ ग्रहाची राशी. वृश्चिक राशीच्या चतुर्थ स्थानामध्ये हा शनी शुक्राचा योग होतोय. बऱ्याच काळापासून राहत्या वास्तूच्या संदर्भात अडून राहिलेली कामं मार्गी लागायला मदत होईल. जागेच्या खरेदी विक्री कामात आर्थिक लाभाची गणितं जुळून येतील. तसेच ज्यांना जुनी वास्तू विक्रीच्या संदर्भात आधी फार अडचणी येत होत्या अशा आपल्या राशीच्या मंडळींनी पुन्हा या जागेच्या विक्री व्यवहारात लक्ष दिलं तर या काळामध्ये विक्रीची चांगली संधी जुळून येईल आणि मिळून येईल. राहत्या घरासंबंधात काही कोर्ट कचेरी आधीपासून सुरू असतील तर त्यावर तोडगा निघायला सुद्धा मदत होईल. पुढाकार मात्र आपल्याला घ्यावा लागणार आहे. जुन्या वास्तू किंवा वाहन खरेदीचा विचार करत असल्यास अवश्य प्रयत्न करावा. तसेच जी मंडळी जुन्या वाहन खरेदी विक्रीच्या कामामध्ये आहेत त्यांना या काळात आपल्या कामाचा विस्तार करण्याची संधी मिळेल आणि काम वाढलेलंही दिसेल. त्याचप्रमाणे तेल, पेट्रोकेमिकल, लोखंड, माती, बांधकाम साहित्य, पुरवठादार, सिमेंट, विटा अशा व्यावसायिकांना कामाकडे लक्ष देणं महत्त्वाचं राहील. काही नवीन ऑर्डर मिळण्याची शक्यता, वाढीव ऑर्डर मिळण्याची शक्यता राहील. तर बांधकाम व्यावसायिकांना ह्या शुक्र शनीचा योग विशेष चांगला लाभ मिळवून देताना दिसतो आहे. शुक्र ग्रह हा सप्तमेश ग्रह असल्यामुळे रखडलेली विवाहाची जी कामं आहेत, म्हणजे विवाह जुळत नाही अशा वेळेला ही कामं मार्गी लागायला लागतील तर भागीदारीत नव्याने व्यवसाय करण्याची संधी आली तर अवश्य घेऊ शकता. तसेच ज्यांना भागीदारीमधून बाहेर पडून स्वतःचा स्वतंत्र व्यवसाय करायचा आहे अशा निर्णयासाठी सुद्धा मंडळी आपल्याला हा कालखंड बाजूने उभा राहतोय, अनुकूल आहे. नववी म्हणजे गुरुग्रहाची धनुराशी. धनुराशीच्या तिसऱ्या घरात म्हणजे पराक्रम स्थानात हा शुभयोग होतोय. नवीन कामाच्या संधी, व्यवसाय तसेच नोकरीच्या ठिकाणी तुम्हाला ह्या संधी तयार होताना दिसतील. कामानिमित्ताने बाहेरगावी देश परदेशातले प्रवास सुद्धा घडतील. भावंडांशी मतभेद जर काही असतील तर ते कमी होऊन तुमच्या नात्यांमधला गोडवा पुन्हा एकदा वाढायला मदत होईल. शुक्र आणि शनीच्या या शुभयोगामुळे कायदा, शेतजमीन, बांधकाम, ट्रॅव्हल्स अँड टुरिझम, जुन्या गाड्यांची खरेदी विक्री अशा कार्यात आपण असाल तर कामामध्ये वाढ होण्यासाठीची शुभ आणि अनुकूल परिस्थिती निर्माण होण्याचा हा शनी शुक्राचा कालखंड आपल्यासाठी गोड बातमी देणारा ठरेल. कुटुंबातील बऱ्याच काळापासून रखडलेली कायद्याची कामं, वडिलोपार्जित संपत्ती, जमीन जुमला यांची कामंसुद्धा मार्गी लावण्याच्या दृष्टीने या काळात जर आपण योग्य पावलं उचलताय तर निश्चित फायद्यात राहाल. दहावी राशी येते ती म्हणजे मकर. मकर राशी धनस्थानामध्ये म्हणजे कुंडलीच्या दुसऱ्या घरात शनी शुक्र युती होत असल्यामुळे शाश्वत धनसंपत्तीच्या मार्गाचा परिचय या काळात होताना दिसेल. नोकरीबरोबर आर्थिक उत्पन्न वाढवण्याच्या प्रयत्नात असाल तर जोड व्यवसाय करण्याचे अनेक मार्ग या काळात दृष्टीपथात येतील. योग्य मार्ग आपल्याला निवडायचा आहे, त्यामुळे आर्थिक उत्पन्न वाढीला चालना मिळेल.
इन्व्हेस्टमेंट कन्सल्टंट म्हणून जी मंडळी काम करतायत त्यांचे कामाचे व्याप मात्र वाढणार आहेत, चांगली गोष्ट आहे. नवीन क्लायंट जोडण्याची संधी मिळून व्यवसाय वृद्धी होण्याचा हा कालखंड आपल्या राशीला उत्तम आहे. आपल्या अंगीभूत कार्यकौशल्याला कौटुंब कुटुंबाची सुद्धा साथ चांगली सकारात्मक रीतीने मिळताना दिसते आहे. तर ज्यांना आपल्या कुटुंबाच्या हितासाठी काही महत्त्वाचे आर्थिक निर्णय अंमलामध्ये आणण्याची इच्छा आहे त्यांनी अवश्य आपल्या योजनांना मूर्त स्वरूप देण्यासाठी या कालखंडात प्रयत्नशील मात्र अवश्य राहायचे. चांगलं यश मिळण्याची शक्यता वाढते आहे. आर्थिक विवंचनेमध्ये मधून कायमस्वरूपी बाहेर पडण्यासाठी या काळात आपण जे प्रयत्न करताय त्याला चांगलं यश मिळेल. कुटुंबाच्या विविध जबाबदाऱ्या अंगावर येऊन त्या यशस्वीपणे पार पाडण्याची तशी आपली नेहमीच तयारी असते. आपल्या या प्रयत्नांना यावेळी सुद्धा चांगलं यश मिळताना दिसतंय आणि कुटुंबातला आपला मानसन्मान सुद्धा वाढीला लागेल. काही जुनी येणी वसुली करण्यासाठी तर अचानक धनलाभ होण्यासाठीची ही वेळ मात्र आपल्याला साथ देताना दिसते. साडेसातीमधला धनप्राप्ती आणि धनवाढीचा हा काळ असणार आहे आपल्या राशीसाठी, तेव्हा अवश्य नेहमीप्रमाणे प्रयत्नशील राहा. अकरावी म्हणजे कुंभ राशी. पुन्हा एकदा मकर राशीप्रमाणेच शनिग्रहाच्या अंमलाखाली येणारी ही राशी असून आपल्या कुंभ राशीच्या प्रथम स्थानात शनी आणि शुक्र ग्रहांची युती म्हणजे आपल्याच राशीमध्ये आपल्याला मात्र शुभ फलदायी राहते आहे निश्चितच आपल्या भाग्यवृद्धीसाठी. कारण शुक्र ग्रह आपल्या राशीच्या भाग्यस्थानाचा आणि वास्तुस्थानाचा स्वामी ग्रह म्हणजे चतुर्थेश. त्यामुळे जी मंडळी बऱ्याच काळापासून चांगल्या वास्तूच्या शोधात आहेत त्यांना मनासारखी वास्तू लाभण्याचा हा काळ निश्चित ठरणार आहे. आपल्या मेहनतीला आणि अभ्यासपूर्ण निर्णयाला व प्रयत्नांना भाग्याची साथ मिळून कामामध्ये मनासारखं यश याच काळामध्ये मिळेल. या कालखंडामध्ये आपले भूमी, भवन, वाहन यांचं स्वप्न पूर्ण होण्याची संधी मिळते आहे. तर ज्यांना जुनी वास्तू विकायची होती परंतु मनासारखी परिस्थिती जुळून येत नव्हती त्यांनी अवश्य आपल्या वास्तूच्या विक्रीसाठी योग्य ते प्रयत्न मात्र या कालखंडात मुद्दामहून जाणीवपूर्वक वाढवायला हरकत नाही. भाग्यग्रह शनी प्रथम स्थानात, तेही शनी ग्रहाबरोबर आपल्याला परदेशगमनाची संधी मिळवून द्यायला मदतगार ठरतो असल्यामुळे ज्यांना आपल्या नोकरीच्या किंवा व्यवसायाच्या निमित्ताने परदेशात जायचं आहे त्यांनी अवश्य या काळात तसं नियोजन करून योग्य ती पावलं उचलायला हरकत नाही. आयुष्यातील महत्त्वाच्या कार्यानिमित्त काही धाडसी निर्णय या काळात घ्यावे लागले तर अवश्य योग्य मार्गदर्शन घेऊन आपण ते निर्णय घेऊ शकता. स्वतःवरचा विश्वास वाढवून आणि ठेवून धाडसी निर्णय घेण्यासाठी साडेसातीमधला हा काळ असणार आहे आपल्या कुंभ राशीसाठी. बारावी राशी म्हणजे मीन, गुरुग्रहाची. आपल्या राशीच्या बाराव्या घरामध्ये शनी आणि शुक्र या ग्रहांची युती होत असल्यामुळे परदेशगमन किंवा एम एन सी कंपनीमध्ये काम मिळवण्यासाठी आपण अवश्य आपले प्रयत्न वाढवू शकता मल्टीनॅशनल कंपनीज ह्या कालखंडात. तर ज्यांचा इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रातला व्यवसाय किंवा कामकाज आहे त्यांना हा कालखंड नवीन काम मिळवण्यासाठी, वाढण्यासाठी उत्तम राहणार आहे. या काळामध्ये कामानिमित्ताने परदेशी दौरे करण्याची संधीसुद्धा मिळेल. नवीन ओळखी निर्माण होऊन नवीन कामाच्या ऑर्डरसुद्धा आपण मिळवू शकाल असा हा उत्तम कालखंड. तेल, लोखंड, petrochemical, interior designing, dress designing, महागडं फर्निचर, अकाउंटिंग, फायनान्स फायनान्स किंवा अकाउंटिंग कन्सल्टंट, टॅक्स कन्सल्टंट अशा क्षेत्रामध्ये करिअर करू इच्छिणाऱ्यांसाठी आणि सध्या ज्यांचं करिअर या क्षेत्रामध्ये सुरू आहे त्यांना यशाचा सूर सापडल्याचा सापडण्याचा हा कालखंड असणार आहे. तेव्हा अवश्य आपल्या कामाचं नियोजन अवश्य योग्य रीतीने करून ठेवा आणि कामावर जास्त लक्ष द्या. साडेसातीचा हा काळ असला ना मंडळी तरी कामाच्या ठिकाणी नवनवीन संधी मिळवण्यासाठी सुद्धा हा कालखंड आपल्याला सुंदर आहे, त्याचा अवश्य लाभ घ्या. तर मंडळी ही होती तूळ ते मीन या सहा राशींची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केली आहेत त्यापैकी चैतन्य लहरी, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं हे पुस्तक, ज्यामध्ये विविध स्तोत्र आणि मंत्र यांचा वापर कसा करावा याचीही माहिती संकलित केलेली आहे. कार्यालयाचा number nine eight nine two one five six one six three या नंबरवरती तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवरती व्हाट्सअप करून भारतात कुठेही असा पुस्तक मागवू शकता. अगदी याच पद्धतीने श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध ग्रहांची यंत्र, रुद्राक्ष, विद्यार्थ्यांसाठी केलेलं गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सरस्वती यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, अन्नपूर्णा यंत्र, कुबेर यंत्र हे सुद्धा आपण मागवायचं असेल तर आधी माहिती घ्या व्हाट्सअप करून आणि त्यानंतर अवश्य आपली ऑर्डर बुक करा. भारतात कुठे असाल ही यंत्र, पुस्तक, रुद्राक्ष आपल्याला घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाते. तर मंडळी ही होती शनी आणि शुक्र साधारणतः महिनाभर सात ते एकतीस तारखेपर्यंत हा जो युती योग होतोय त्याचा असलेला सुंदर प्रवास आपल्या राशींसाठी कसा असणार आहे याची माहिती माहिती कशी वाटली आवर्जून कळवा. आणि हो, आपण दर महिन्याला जे मासिक राशी भविष्य प्रकाशित करत असतो ते या महिन्याचं सुद्धा प्रकाशित झालेलं आहे, ते पाहायला सुद्धा विसरू नका. कळावे लोभ असावा. धन्यवाद.